श्री स्वामी समर्थ. अम, माझ्या चॅनलचं नाव आहे स्वामिनी शॉर्ट व्हिडिओ. लाईक करा, सबस्क्राईब करा. अं, माझ्याकडनं काही चूकभूल झाली बोलण्यात तर मला माफ करा. मी पहिलीच बार व्हिडिओ बनवत आहे, तर माफ माफ करा. तुम्हाला माझ्या भोवताल काही दिसत असेल तर माझं छोटंसं दुकान आहे आणि मी खेड्यात चालवते. खेड्यातल्यांना विचार पडतो ना की काय करायचं काय करायचं, तर सगळीकडंच असं नाही आहे, सगळीकडंच आहे. प्रत्येक गावात आता दुकानं झाली, चार चार पाच पाच दुकानं झाली. मग कसं घरी बसल्या शेतात जायचं नाही जायचं, कोणाचा विचार असते शेतात जायचा, कोणाचा घरी राहून काहीतरी बिझनेस करायचा. तर मी जेव्हा ठरवलं ना की शेतात नाही जायचं, शेतात नाही जायचं, ते माझ्या मिस्टरांचं म्हणणं होतं की तू शेतात जायचं. तर मला मला विचार पडला की मी करायचं काय करायचं काय. तर घरी राहून एक तर शहरात म्हटलं शहरात नाही आहे, आता मुलं वगैरे शिक शिकायला जातात आणि आपल्याला विचार पडतो की आपण काय करायचं. तर मग मी असा विचार केला की काहीतरी गटामार्फत मला ग गटाचे वीस हजार मिळाले होते आणि त्या वीस हजारातून ते मिळायला टाईम लागत होते थोडेसे, तर म्हणजे क कागदपत्र वगैरे करून सगळं थोडासा उशीर लागला. तर मी माझ्या वडिलांना म्हटलं की मला वीस हजार द्या, मी घरी बसून खूप बोर होत आहे, मला कंटाळा म्हणजे असं वाटत आहे काही ना काहीतरी आपण केलं पाहिजे. कारण शिक्षण एवढं पूर्ण नसल्यामुळं काही ना काहीतरी थोडा ना थोडा विचार येतच होता मनात की आपण काही केलं पाहिजे, आपण काही केलं पाहिजे. प्रत्येक स्त्रीला वाटतं की आपण काहीतरी केलं पाहिजे. आपण आळशीपणा करून असं घरी राहून असं वेगळं वाटते थोडंसं, तर असं काही ना काहीतरी केलं पाहिजे असं विचार होताच मनात. तर तेवढं मी विचार केला की आपण काय करायचं, तर कपड्याचा बिझनेस करायचा. मग दिवसातून एक दोन गिऱ्हाईक जरी आले तरी बस झाले असं वाटायचं मला, म्हणजे मग आपला रोज निघते <laughs> असं वाटायचं. तर मग मी ते विचार केला. मग माझ्या वडिलांना मी वीस हजार मागितले, तर वीस हजाराच्याच पहिले साड्या घेतल्या आणि तर माझे गिऱ्हाईक पटपट वाढू लागले. एक दोन थोडं माझ्या मीच एरियामध्ये एवढं म्हटलं की मी साड्या आणल्या, मी साड्या आणल्या, तर मग आल्या काहीतरी बाया आणि त्यांनी पटापट साड्या पण आवडायला लागल्या, तर मग नेल्या त्यांनी. मग मी आणखीन थोडंसं मग माझ्या मिस्टरांनाही वाटलं की खरंच आपण हिला असं काहीतरी आणून द्यावं. तर मग मी मग माझ्या मिस्टरांनी म्हणे चल आपण आणखीन काहीतरी माल आणू.
चालू करू. तर मग मी आम्ही दोघंजणं गेलो आणि मग माल आणला आम्ही दोघांनी. तर भरपूर गिऱ्हाईक यायला लागली. तर मग म्हटलं, एवढा विचार पडला होता की आणल्या तर खरं म्हटलं, आणि एक तर पूर्ण माझं घर खूप गावामागं असल्यामुळं मला असं वाटलं की माझ्याकडे गिऱ्हाईक येणार नाही तर तर पण आले. तर मग मी एवढा विचार केला की आपण दुकान तर टाकायचं म्हटलं, मग छोटंसं दुकान टाकलं. पण मग चांगले गिऱ्हाईक यायला लागले, गिऱ्हाईक आ येणं चालू झाले. मग मी थोडं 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 सगळं वाढवलं. तर माझ्याकडे आता पूर्ण सगळंच आहे. माझ्याकडे साड्या आहे, मुलांचे लहान मुलांचे कपडेसुद्धा आहे, सगळंच आहे. तर मी असं वाटलं की <clears throat> आपण या बिझनेसमधून काहीतरी समजा, तर कमीत कमी आता माझ्याकडे गिऱ्हाईक खूप वाढले आणि माझं गावामागं घर असूनही माझ्याकडे गिऱ्हाईक वाढलेले आहेत. पण भरपूर असे मधामधात वाटलं की मग आता काही गिऱ्हाईक थोडेसे कमी झाले होते. गिऱ्हाईक कमी झाल्याचं का कारण कारण सग प्रत्येकच गावात असं असते की एकानं जे आणलं ते दुसऱ्यानं आणायचंच असं चालू राहते गावात. तर तसंच आमच्या बाबतीतही झालं. दोन तीन याच्याकडे मग त्यांनी काही काही बायांनी साड्या आणायचं क चालू केलं आणि विकणं केलं तसे. तर मग खे शहरातसुद्धा आहे ना, असं नाही की हे दुकान चाललं की या दुकानात नाही दुसऱ्या दुकानात जाते, या दुकानातलं नाही आवडलं की दुसऱ्या दुकानात जाते. तसं मग खेड्याने पण आहे ना. मग याचं काही टेन्शन घ्यायचं नाही, आपलं जे आपल्या नशिबात आहे ते आपल्याला भेटणारच. तर मी असा विचार केला. तर माझं आता पाच वर्ष झाले चालू आहे दुकान. तर माझे गिऱ्हाईक चालूच राहते. तर दररोजचे कमीत कमी चार ना पाच गिऱ्हाईक तरी येतातच. तर मला काही टेन्शन वाटत नाही त्या गोष्टीचं. मी घरी राहून तेवढं करते आणि शेत आहे थोडंसं, तर शेतातही जाते. पण आता असं वाटते काय करायचं, तर तेवढं असं वाटते याला काहीतरी जोडधंदासुद्धा पाहिजे. म्हणूनच मी काही ना काहीतरी वाढवणार असं वाटलं. तर थोडंसं स्टेशनरीचा माल वगैरे आणायचा विचार होता, पण बारीक चिरीकसाठी आपलं हे नाही होतं. मग म्हटलं नको, एक स्टेशनरी आहे गावात पहिलेच, मग आपण कशाला आणायची ती ते. तर मग मी ते विचार केला नाही. तर मी हेच छोटं छोटं थोडं थोडं आणते आणि विकत असते. तर मग माझं मत एवढंच आहे की खेड्यातल्या स्त्रिया जरी असं वाटत असेल खेड्यातल्या स्त्रियांना की बा आपण काय नाही आणायचं.